शेअर मार्केट कोसळल्यानंतर माझ्या SIPचं काय होणार असा प्रश्न काही गुंतवणूकदारांच्या मनामध्ये असतो. बरेच इन्व्हेस्टर हा प्रश्न मला देखील विचारतात. तर मित्रांनो, शेअर मार्केट कोसळलं म्हणजे आपलं नुकसान होणार हे एक न कळत आपल्या मनामध्ये कोरलं गेलेलं समीकरण आहे आणि हे समीकरण खरंच आहे का हे SIPच्या बाबतीत आपण समजून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. तर असं गृहीत धरा की तुम्ही एका म्युच्युअल फंडाच्या स्कीममध्ये 5,000 रुपयाची SIP सुरू केलेली आहे. महिन्याला 5,000 रुपये तुमच्या बँकेतून त्या SIP साठी कटतायत. आणि मग असं समजूयात की त्या स्कीमचा NAV, पहिल्यांदा NAV माहिती असेल तुम्हाला. NAV म्हणजे काय, तर त्याचा भाव म्हणूयात आपण, त्याच्या युनिट्सचा भाव. जसं आपण एखादी वस्तू घेताना पेन घेतला समजा हा 10 रुपयाला, तर 10 रुपये हा त्याचा भाव आहे. तर तसं म्युच्युअल फंडातल्या स्कीममध्ये जेव्हा आपण गुंतवणूक करतो तेव्हा त्यातल्या एका घटकाचा, एका युनिटचा भाव हा जो असतो तो त्याला म्हणतात NAV, net asset value, right. तर मग 5,000 रुपये कटत असताना पहिल्यांदा तुम्हाला NAV काय मिळाला आहे, तो 100 रुपये NAV आहे. मग 5,000 रुपयाच्या अगेन्स्ट तुम्हाला किती युनिट्स मिळतील बरं? अर्थातच खूप सोपं गणित आहे, तुम्हाला 50 युनिट्स मिळतील, राईट. आणि मग हे तुमचे 50 युनिट्स तुमच्या खात्यावर जमा झाले आणि मार्केट पडलं समजा. मार्केट पडल्यानंतर जेव्हा दुसरा हप्ता तुमचा येईल आणि तुम्हाला 5,000 रुपये तुमच्या वतीने बँकेतून त्या स्कीमसाठी पाठवले जातील कटिंगसाठी, तेव्हा आता NAV market पडल्यामुळे काय येईल, NAV खाली येईल, राईट. असं गृहीत धरूया की हा NAV 60 झालेला आहे, राईट. आणि 60 रुपयाचा NAV असेल तर मग आता मला सांगा की तुमच्या नावावरती किती युनिट्स मिळतील 5,000 रुपयाचे? अगदी सोपं आहे, की नाही? तुमच्या लक्षात आलं असेल की साधारणपणे 80-83च्या आसपास युनिट्स तुमच्या खात्यावरती जमा होतील. म्हणजे 50 युनिट्स मिळाले, दुसऱ्यांदा 83 युनिट्स मिळाले, म्हणजे जास्तीचे युनिट्स मिळाले, म्हणजे आपल्याला डिस्काउंट मिळाला. यालाच आपण डिस्काउंटेड बाईंग असं सुद्धा म्हणत असतो. तर मग किती जास्त मिळाले युनिट्स, तर 83 वजा 50, तर 33 युनिट्स जास्त मिळाले शेअर मार्केट पडल्यामुळं. आता शेअर मार्केट पडलं जरी असलं तरी मार्केट पडलं ते खालीच जातं असं काही नाही. तर मार्केटमध्ये पडझड ही चालूच असते आणि तेच त्याचं खास वैशिष्ट्य आहे. आणि मग आता हे पडलेलं मार्केट समजा असं गृहीत धरूयात की एक महिन्याभरामध्ये रिकव्हर झालं आणि पुन्हा त्या स्कीमचा तो 100 वाला NAV त्यांनी अटेंड केला, पुन्हा त्या स्कीममध्ये 100 NAV आला, राईट. म्हणजे तुम्हाला आता या ठिकाणी 3,300 रुपये साधारणपणे जास्तीचे प्रॉफिट मिळालेला आहे, राईट. म्हणजे मार्केट पडल्यामुळं तुमचा त्या ठिकाणी फायदा झाला. आता तुम्ही तुमच्यापैकी काही जण म्हणतील, सर आता मार्केट पडलं तर पण अगोदर आमची जी खरेदी झाली होती त्याचा भाव कमी झाला ना, त्याचं काय?
तर त्याचा जरी विचार केला तर मार्केट जेव्हा रिकवर होतं तेव्हा त्याचा तो फायदा आपला भरून निघतो. आताच्या या उदाहरण देखील तुमच्या लक्षात आलं असेल, कारण की 100 NAV ला खरेदी केली होती, पुन्हा 100 NAV आलेलाच आहे. आणि मग उलट आपल्याला पडलेलं मार्केट होतं तेव्हा जास्त युनिट्स मिळाल्यामुळे जास्त फायदा झालेला आहे. तर अशा प्रकारे मार्केट पडल्यामुळं तुमच्या SIPचं नुकसान बिलकुल झालेलं नाहीये. तर मग जेव्हा मार्केट पडेल, मार्केट क्रॅश याचा अर्थ लॉस नाहीये, तर मार्केट क्रॅश ही एक संधी आहे खूप सारे जास्तीचे युनिट्स खरेदी करण्यासाठी, पुन्हा जास्तीचे पैसे त्या स्कीममध्ये लावण्यासाठी. जर आपल्याकडं दीर्घकाळ न लागणारे पैसे उपलब्ध असतील तर मार्केट पडताना शहाणे निवेशक काय करतात, तर ते आपले जास्तीचे पैसे अशा स्कीम्समध्ये इन्व्हेस्ट करून आपला फायदा करून घेतात आणि मग अशा चांगल्या आयडियाज वापरून ते श्रीमंत होतात, ना की घाबरून SIP बंद करतात. भले तुमच्याकडे पैसे नसतील जास्तीचे आणि तुम्हाला नवीन खरेदी करता येत नसेल, पण मार्केट पडायला लागलं म्हणून SIP बंद करणं हा बिलकुल योग्य निर्णय नाहीये मित्रांनो. तर मार्केट पडत असताना आपली SIP कधीच बंद करायची नाही, केवळ त्या एकाच कारणामुळे तर कधीच बंद करायची नाहीये. ती मार्केटमध्ये पडत असताना चालूच ठेवायची आहे. केवळ SIP आणि SIPचा अर्थच तो आहे, सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन आहे. ते एक सिस्टमॅटिकली अरेंज केलेली गोष्ट आहे आणि त्यामुळे तुम्ही स्वतःच्या भावनामध्ये आणून त्याला डिस्टर्ब करून तुमचं नुकसान करून घेणं हे कदापि योग्य नाही असं मला वाटतं.